भाजप आमदार ranjithsingh mohite patil आणि भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांच्यातील वाद काही नवा नाही. सातपुते हे नेहमीच मोहिते पाटलांविषयी बोलताना जोरदार हल्लाबोल करतात. त्यांनी अनेक वेळा मोहिते पाटलांवर गंभीर आरोप केले आहेत. पण आता भाजपच्या वरिष्ठांकडून मोहिते पाटलांना सॉफ्ट कॉर्नर मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. मोहिते पाटलांच्या मुलाच्या विवाह सोहळ्यात भाजप नेत्यांनी अकलूजला जाणं टाळलं, पण मुंबईतील स्वागत समारंभाला मात्र उपस्थित राहून मोठा राजकीय संदेश दिला. यामुळे सातपुते गटाचं टेन्शन वाढलं आहे. राम सातपुते यांनी विधानसभेपासूनच मोहिते पाटलांवर महाविकास आघाडीला मदत केल्याचा आरोप केला होता. त्यांनी पक्षाच्या वरिष्ठांकडे तक्रार करत निलंबनाची मागणी केली होती. मात्र त्याऐवजी मुख्यमंत्री devendra fadnvis आणि भाजपचे शीर्षस्थ नेते मोहिते पाटलांच्या स्वागत समारंभाला उपस्थित होते. एवढंच नव्हे तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनीही शुभेच्छा संदेश पाठवला. फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीच मोहिते पाटलांच्या कार्यक्रमाला हजेरी लावल्याने त्यांच्या पक्षातील स्थान अबाधित असल्याचं स्पष्ट झालं. यामुळे सातपुते गटाला धक्का बसला आहे.